हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह.
लोकसभेला शेखरभाऊ गोरे गट आघाडी धर्म पाळणार नाही, कार्यकर्ते आक्रमक. अनेक निवडणुकीत भरीव सहकार्य करूनही जाणीवपूर्वक केलं जातंय दुर्लक्ष. राष्ट्रवादीला आज अखेर नेहमी निस्वार्थीपणे मदत केली. दोन हजार एकोणीसच्या माढा लोकसभेला रणजितसिंह निंबाळकरांना मदत केली, मात्र यांनी कधीही शेखर भाऊंना सहकार्य केलं नाही. लोकसभेच्या मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत युती धर्म पाळत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा मतदारसंघात निस्वार्थीपणे मदत करत मताधिक्य मिळवून दिलं. मात्र केलेल्या मदतीचा त्यांना विसर पडला. नंतरच्या काळात आघाडी धर्म म्हणून प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादीशी आघाडी करून निवडणुका लढवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनीही आम्हाला कायमच डावललं. कधीच त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही. त्यामुळे आता या लोकसभा निवडणुकीत शिवसेना घटक पक्षाने आघाडी धर्म पाळावा असं राष्ट्रवादीने गृहीत धरू नये, कारण आम्ही आघाडी धर्म बिलकुल पाळणार नसल्याचं प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी केलं. कुळकजाई, तालुका माण येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं माण खटाव मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. त्यावेळी शेखर गोरे बोलत होते. यावेळी माण खटाव तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्हाला गृहीत धरत असतील तर त्यांची ती मोठी चूक असेल, कारण राष्ट्रवादीला कधीच आघाडी धर्म पाळावा असे वाटले नाही. त्यामुळे त्यांनी आमच्याकडून अपेक्षा ठेवू नये, असा इशारा यावेळी शेखर गोरेंनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्यांना दिला. या बैठकीत सर्वच कार्यकर्त्यांनी तीव्र भावना व्यक्त करत तटस्थ राहावं अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. येत्या लोकसभेचा विचार केला तर माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते शेखरभाऊ गोरेंचा एक मजबूत गट असून एक निर्णायक मतदार आहेत. सद्य स्थितीत या लोकसभा मतदारसंघात कुणी काहीही म्हटलं तरी लढतीत काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शेखर गोरे गटाचं मतदान निर्णायक ठरणार आहे.